नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती याची ओळख करून घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, शब्दांच्या आठ जाती आहे. तर पहिलं आहे नाम म्हणजेच नाऊन, त्याला इंग्रजीमध्ये नाऊन म्हणतात. दुसरं विशेषण म्हणजेच त्याला ॲडजेक्टिव्ह म्हणतात. सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन. त्यानंतर क्रियापद म्हणजे वर्ब, क्रियाविशेषण ॲडवर्ब, शब्दयोगी अव्यय म्हणजेच त्याला प्रेपोजिशन म्हणतात. उभयान्वयी अव्यय म्हणजेच त्याला कंजक्शन असे म्हणतात. केवल प्रयोगी अव्यय म्हणजेच त्याला इंटरजंक्शन असे म्हणतात. आता प्रत्येकाची आपण थोडक्यात माहिती बघूया. जसे की बघा, जसे की नाम म्हणजेच नाव. तर व्यक्तीला किंवा वस्तूला दिलेल्या नावास नाम असे म्हणतात. तसं आपण असंही म्हणू शकतो, एखाद्या वस्तूला, व्यक्तीला, पदार्थाला, स्थळाला ओळखण्यासाठी जे नाव दिले जाते त्याला नाम किंवा नाऊन असे म्हणतात. तर याचे काही एक्झाम्पल दिलेले आहे. जसं Shivaji was a great king, याच्यामध्ये शिवाजी हे एक नाव आहे. The sun rise in the east, याच्यामध्ये सुद्धा सन हे एक नाव आहे. India is my country, यामध्ये इंडिया हे एक नाव आहे. अशा प्रकारे नाम म्हणजे काय हे तुम्हाला लक्षात आलेलेच असेल. त्यानंतर विशेषण म्हणजे ॲडजेक्टिव्ह. नाम किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. जसं की Yash is a clever boy. यश हा कसा मुलगा आहे तर तो क्लेवर आहे म्हणजे हुशार आहे. तर हुशार हा शब्द झाला ॲडजेक्टिव्ह. हुशार हा शब्द झाला ॲडजेक्टिव्ह. त्यानंतर आपण बघणार आहोत सर्वनाम म्हणजेच त्याला प्रोनाऊन असे म्हणतात. सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन नामाबद्दल विशेष किंवा नामाबद्दल वापरल्या गेलेल्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. म्हणजे नामाऐवजी आपण जो शब्द वापरतो त्याला सर्वनाम असे म्हणतात. जसं की तो, ती, ते, त्या हे मराठीमध्ये, त्याचप्रकारे he, he, she, it, they यासारखे नावं जे आहे ते आहे प्रोनाऊन. तर एक्झाम्पल दिलेलं आहे, teacher is absent because he is ill. तर यामधलं ही हे प्रोनाऊन आहे.
त्यानंतर आपण बघणार आहे वर्ब, क्रियापद. एखादी व्यक्ती, वस्तू किंवा पदार्थ याविषयी काही सांगण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला क्रियापद म्हणजेच वर्ब असे म्हणतात. जसं की the boy kick a ball. आता किक हे आहे क्रियापद. Jaipur is a pink city, तर इज हे आहे क्रियापद. तर आपण बघणार आहोत क्रियाविशेषण, म्हणजेच त्याला म्हणतात ॲडवर्ब. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. जसं एक्झाम्पल एक्झाम्पल आहे He walk slowly. Slowly म्हणजेच हे झालं क्रियाविशेषण. चालण्याची क्रिया कशी आहे तर स्लो आहे. Tea is very hot. चहा कसा आहे तर व्हेरी हॉट आहे, तर व्हेरी हे क्रियाविशेषण झालं. This sum is quite easy. त्याच्यामध्ये क्वाईट क्वाईट हे झालं क्रियापद. त्यानंतर आपण बघणार आहोत शब्दयोगी अव्यय, त्यालाच प्रेपोजिशन असे म्हणतात. एका व्यक्तीचा किंवा दुसऱ्या वस्तूचा किंवा एका व्यक्तीचा किंवा वस्तूंचा दुसऱ्या व्यक्तीशी किंवा वस्तूंशी संबंध आहे हे दर्शविणाऱ्या व नाम किंवा सर्वनामाच्या आधी येणाऱ्या शब्दास शब्दयोगी अव्यय म्हणजेच प्रेपोजिशन असे म्हणतात. त्यातील काही एक्झाम्पल बघूया. जसं की The book is on a table. तर ऑन हे झालं प्रेपोजिशन. पुस्तक कुठे आहे तर टेबलावर. म्हणजे दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या शब्दाला प्रेपोजिशन म्हणतात. She songs to she goes to school. She goes to school. तर टू हे झालं प्रेपोजिशन. त्यानंतर आपण बघणार आहोत उभयान्वयी अव्यय, त्यालाच कंजक्शन असे म्हणतात. शब्द किंवा वाक्यांना जोडण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. Example, Raj and Vinay are friends. ते अँड हे शब्द झाले conjunction. Study hard or you will fail. याच्यामध्ये ऑर हा शब्द झाला कंजक्शन. तर आपण बघणार आहोत केवल प्रयोगी अव्यय, त्यालाच इंटरजंक्शन असे म्हणतात. अचानक उद्भवलेल्या उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. जसं की Hurrah we have won the match. Hurrah हा शब्द झाला केवल प्रयोगी. Alas she is dead. तर यासारखे जे शब्द आहे ते झाले केवल प्रयोगी म्हणजेच इंटरजेक्शन. तर आपण आज पार्ट ऑफ स्पीचचा अभ्यास केलेला आहे आणि ते तुम्हाला नक्कीच समजलेलं आहे. अशाच काही व्हिडिओसाठी आपण भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.